ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागपूरच्या इंटरनॅशनल भक्तामार फौंडेशनकडून साडेतीनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. शाकाहार उत्तम आहार, डॉक्टर सुमन पट्टणी. सदलगा येथील कल्याणोदय भवनमध्ये international Bhaktamar Healing and Research Foundation Nagpur यांच्या वतीनं तीनशे साठच्या वर शालेय विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग आणि वही साहित्य वितरण करण्यात आलं. डॉक्टर अनिश जैन, व्यवस्थापिका डॉक्टर सुमन पट्टणी, मुंबईचे विनोद जैन यांचा उपक्रम होता. आचार्य विद्यासागर मुनी महाराजांच्या जन्मभूमीमधील सरकारी शालेय विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅगसह वह्यांचे साडेतीनशेच्या वर वाटप करण्यात आलं. या फाउंडेशनचा हा मानस आहे.
कुवेंपू कन्नड मादरी शाळा सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेचे विद्यार्थी लाभार्थी आहेत. डॉक्टर अनिश जैन, विनोद जैन, डॉक्टर सुमन पट्टणी यांनी international Bhaktamar Healing and Research Foundation नागपूरच्याद्वारे हे शालेय साहित्य वितरण केलं. तसेच आहारामध्ये उत्तम आहार हा शाकाहारी असून जन्मभर शाकाहारी राहण्यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना आव्हान डॉक्टर सुमन पट्टणी यांनी केलं. शाळेतून विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात अंडीचं वाटप केलं जातं, ते नाकारावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, नगरसेवक अरुण देसाई, ॲडव्होकेट रमेश देसाई, केतन पाटील, चेतन पाटील, रावसाहेब अमृत समन्नावर, डॉक्टर विरेश पाटील, कुमार संभोजे, डी एस पाटील, मल्लाप्पा तवनक्के, अझरुद्दीन शेखजी, महावीर उदगावे, बाळासाहेब पाटील, आनंद पाटील, अण्णासाहेब कदम आणि मान्यवर व शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन माणिक चनगडे व महावीर हुद्दार यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.